राष्ट्रपती भवनात सास्तूरच्या दिव्यांग विद्यार्थ्यांचा नृत्याविष्कार, पर्पल फेस्टमध्ये आदिवासी नृत्याने जिंकली मने. राष्ट्रपती भवनातील अमृत उद्यान येथे दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजित पर्पल फेस्टमध्ये सास्तूर येथील निवासी दिव्यांग शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या बहारदार आदिवासी नृत्याने उपस्थितांचे मने जिंकली. त्यांच्या या नृत्याला उपस्थितांनी भरभरून दाद दिली. या विद्यार्थ्यांना राष्ट्रीय स्तरावर व्यासपीठ मिळवून देण्यासाठी टाटा पॉवर्स कंपनीने मोलाचे योगदान दिले आहे. निवासी दिव्यांग शाळेतील विद्यार्थ्यांना प्रथमच राष्ट्रीय स्तरावरील व्यासपीठ उपलब्ध झाले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन भारताच्या राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते झाले. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार, केंद्रीय सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचे सचिव राजेश अग्रवालसह आदी मान्यवर या दिव्यांग विद्यार्थ्यांचे अलौकिक नृत्य कौशल्य पाहून भारावून गेले. शाळेच्या कलापथकात सरस्वती पुजारी, अस्मिता वाघमारे, रॉब चौधरी, भाग्यश्री कांबळे, सूर्या शिंदे, गायत्री सूर्यवंशी यांनी महादू सुरवसे यांचा समावेश होता. या विद्यार्थ्यांना शाळेतील शिक्षिका संध्या गुंजारे, निशांत सावंत, शंकरबाबा गिरी तसेच राजीव गांधी अपंग विद्यालयाचे अरुण बेंबडे यांचे मार्गदर्शन लाभले. टाटा पॉवरचे विश्वासराव सोनवळे यांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाखाली शाळेच्या कलापथकाने ही यशस्वी वाटचाल केली आहे. शाळेच्या कलापथकाने केलेल्या नेत्रदीपक कामगिरीचे संस्था सचिव निर्मलाताई बदामे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुन सुनील खामितकर, सच्चिदानंद बांगर, मुख्याध्यापक बालाजी नादरगे, प्राचार्य भरत बालवाड यांनी अभिनंदन केले आहे.